अ, भाऊ, भाजपच्या पहिल्या वीस उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. आता भाजपच्या आणखी उमेदवारांची यादी येऊ शकते. मित्र पक्ष गेल्या काही दिवसांपासून नाराज आहे. मित्र पक्षाला विचारात घेतलं जात नाही असं कुठेतरी चर्चा सुरू आहे.
रयत क्रांती संघटना ही महायुतीबरोबर आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परंतु घटक पक्ष म्हणून रयत क्रांती संघटनेनं हातकणंगल्याची जागा मागितलेली आहे आणि ही जागा आम्हाला मिळावी अशी सर्व कार्यकर्त्यांची मोठी अपेक्षा आहे. गेल्या काळामध्ये ज्यावेळी मी मंत्री होतो त्या काळामध्ये आदरणीय devendrafadanvis साहेब असतील किंवा मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली त्या मतदारसंघामध्ये मोठं भरीव आम्ही काम केलेलं आहे. मग रस्त्यांचं जाळं मोठं विणलं गेलं. त्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यामध्ये आम्ही पिण्याच्या पाण्याच्या योजना पोचवल्या आणि दुसऱ्या बाजूला अनेक आढावा बैठका जिल्हा परिषद गटवाईज त्या ठिकाणी आम्ही घेतलेल्या होत्या आणि त्यामुळं गाव पातळीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आमचा संपर्क आहे. आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा चळवळीचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती तिथं अनेक वेळा निवडणुका झालेल्या आहेत. प्रस्थापितांना त्या मतदारसंघानं गाडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीनं घटक पक्षाला रयत क्रांती संघटनेला ही जागा सोडावी ही मागणी आणि त्या मागणीवरती आम्ही ठाम आहोत आणि निश्चितपणानं ही जागा आम्ही मोठ्या फरकानं त्या ठिकाणी जिंकू शकतो.
जर नाही जागा सोडली भाजपाने रयत क्रांती संघटनेला तर सदाभाऊ यांची पुढची भूमिका काय असेल?
जर हातकणंगला लोकसभा मतदारसंघाची जागा सोडली नाही तर निश्चितपणानं आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या बरोबर आणि devendrafadanviसांच्या बरोबर आम्ही चर्चा करू आणि त्याच्यानंतर मला त्या मतदारसंघातल्या माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं लागेल आणि मग कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्यानंतर आम्ही त्याबाबतचा पुढचा निर्णय जाहीर करू.
राजू शेट्टी आज आहेत, ते संजय राऊतांना भेटायला जात आहेत आणि त्या ठिकाणाहून राजू शेट्टी निवडणूक लढण्यासाठी तयार आहेत. काल देखील अशी भेट झाली होती.
कारण समोर कोण येणार आहे ह्याला महत्व नाही. एका बाजूला हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मुळामध्ये ऊसाचा बेल्ट मोठा आहे, दुसऱ्या बाजूला दुधाचं उत्पादनही मोठं आहे आणि या प्रश्नावरती महायुती सरकारच्या काळामध्ये आम्ही चांगलं काम केलं, दूध उत्पादकाला न्याय दिला आणि दुसऱ्या बाजूला ऊस उत्पादक शेतकऱ्याला केंद्र सरकारनं आदरणीय मोदी सरकारनं जवळजवळ अडीचशे रुपयेपेक्षा जास्त एफ आर पी वाढवून दिली. एवढी मोठी एफ आर पी गेल्या साठ वर्षामध्ये कधीही ऊसाची वाढलेली नव्हती. त्यामुळे ऊसाला पुढच्या वर्षी जवळजवळ चार हजार.